12 नंबर प्रभाग म्हटलं तर व्यापारी पूर्णपणे बाजारपेठच तुमच्या प्रभागामध्ये येते आणि त्यानंतर त्या प्रभागामध्ये एक ट्रॅफिकचा एक सोल्युशन आपल्याला कुठं म्हणजे खूप काही फेस करावा लागतो. पार्किंगची एक व्यवस्था, कारण ती पण एक गरजेची आहे. याच्याबद्दल काही तुमच्या डोक्यात आहे का प्लॅनिंग?
अतिशय चांगला प्रश्न तुम्ही विचारला, कारण की हे व्यापारी आमच्या बाजारपेठ आणि मेन रोडमधील व्यापाऱ्यांचे सुद्धा हा खूप मोठा प्रश्न आमच्याकडे होताच. आणि हा प्रश्न आत्ताच एक लेटेस्ट एक दीड महिना 2 महिने झाले का सत्यजित दादाकडं हा मी प्रश्न मांडला का आमचा जो भारत चौक आहे त्या ठिकाणी पार्किंग झोनचा तो विषय करायचा होता. दादानी मला कोणत्याही क्षणाचा विलंब न लावता ते म्हणले की उद्या सकाळी आपण तिथं 10 वाजता जाऊ, संबंधित चीफ ऑफिसर, बांधकाम ऑफिसरच्या ते असे विविध अधिकाऱ्यांना बोलून आणि sangamner <clears throat> शहर पोलीस स्टेशनचे PI यांना सुद्धा सोबत घेऊन भर रस्त्यामध्ये तिथे भारत चौकामध्ये दादांनी तिथं मीटिंग घेतली का मला काही माहीत नाही का 8 दिवसात इथली पार्किंग चालू झाली पाहिजे, कारण की व्यापाऱ्यांच्या खूप समस्या आहेत, गाड्या कुठं लावावं काय लावावं. आणि लगेच 8 दिवसात, आणि आश्चर्याची गोष्ट, दादांचा एवढा पावर, मी खूप आश्चर्य झालो, मला एक अभिमान वाटला सत्यजित दादांचा का ते तातडीने सोडून तिथली पार्किंग चालू केली आणि व्यापारीसुद्धा, आमचे व्यापारी बांधवसुद्धा खूप खुश झाले त्या. आणि आजच्या मितीला ती पार्किंग एकदम व्यवस्थित आणि नियोजनबद्ध चालू आहे.